फोडाफोडीच्या राजकारणामुळे बीड लोकसभा भाजपला जड जाणार. जिल्ह्यातील आजी माजी नेत्यांना जरी एकत्र केले असले तरी मतदारांना कसे एकत्र करणार, नेमकं घडलंय काय हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. सध्या राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आहे. बीड जिल्ह्यात महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे तर वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हांगे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. महायुतीकरता लोकसभा निवडणूक प्रतिष्ठेची ठरत आहे, कारण दोन वेळा खासदार राहिलेल्या प्रीतम मुंडे यांना डावलून पंकजा मुंडेंना बीड लोकसभेची उमेदवारी दिली आहे. पंकजा मुंडेंना निवडून आणण्याकरता भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलीच फिल्डिंग लावली आहे. लावलेल्या फिल्डिंगनुसार भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना असे वाटत आहे की या ठिकाणचा उमेदवार सहज निवडून येईल. याकरता भाजपच्या राज्यातील व केंद्रातील बड्या नेत्यांनी फोडाफोडीचे राजकारण चालू केले. आधी शिवसेना फोडली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. बीड जिल्ह्यात शिवसेनापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा वर्ग खूप मोठा आहे. गत विधानसभेच्या वेळेस बीड जिल्ह्यातील सहापैकी चार जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले तर दोन जागेवर भाजप. फोडाफोडीचे राजकारण केल्याने शरद पवार यांची असलेली मूळ राष्ट्रवादी ही दोन गटात विभागली गेली. अजित पवार गट हा शरद पवार यांच्यातून फुटल्यामुळे बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे चारपैकी तीन आमदार अजित पवार गटाकडे गेल्याने बीड जिल्ह्यातील महायुतीची ताकद वाढल्याचे पाहण्यास मिळाले. एकमेकांच्या विरोधात उभे असणारे भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्यातील नेते एकत्र आल्याने यांचे मन जुळवा जुळवी करण्यात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना यश आल्याचे दिसून येत आहे. एकमेकाचे उणे धुणे काढणारे नेते मात्र एकाच वेळी एकाच व्यासपीठावर एकत्र दिसून येत आहेत. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी जिल्ह्यातील आजी माजी नेत्यांना एकत्र केले असले तरी मतदारांना आपल्या बाजूने कसे एकत्र करणार हा मोठा प्रश्न आहे या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण फोडाफोडीच्या राजकारणाला सर्वसामान्य मतदार वैतागले असल्याचे मतदारातून बोलले जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर.